मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी कोराडीत जाऊन बावनकुळेंची भेट घेतली. रामटेकचे उमेदवार राजू पारवेंसाठी ही भेट महत्त्वाची आहे. रामटेकमध्ये शिंदेंच्या सेनेची ताकद कमी असल्यानं भाजपच्या मदतीशिवाय शिवसेनेचा उमेदवार निवडून येणं अवघड आहे. त्यामुळे मुख्यमंत्री आणि बावनकुळेंमध्ये बंद दाराआड महत्त्वाची चर्चा झाली आहे. पंतप्रधान मोदी आणि योगींच्या सभेवरून राऊतांनी निशाणा साधलाय. योगींनी उत्तर प्रदेशात थांबलं पाहिजे, तिथली भाजपची परिस्थिती गंभीर आहे, अशी टीका राऊतांनी केली. आज वर्धा, भंडारा आणि नागपुरात योगींच्या सभा आहेत, या तर मोदींची चंद्रपुरात सभा होती. मोदी सरकारी खर्चातून सभा घेत असून नियमांचं उल्लंघन करत असल्याचं राऊतांनी म्हटलंय. पंतप्रधान मोदींना शरद पवारांनी टोला लगावलाय. मी शरद पवारांचं बोट धरून शिकलो असं बारामतीत येऊन म्हणणारे मोदी आज माझ्यावर व्यक्तिगत टीका करतायत, वेगळी भूमिका घ्यायला लागले, तशी टीका पवारांनी केली. शरद पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. बारामतीत जाऊन शरद
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पवारांनी पहिल्यांदाच अजित पवारांवर टीका केली. आतापर्यंत जे लोक निवडून आणले त्यांना कुणी आणलं, पदं कुणी दिली, असा सवाल पवारांनी विचारला. याला तिकीट द्या, त्याला डायरेक्टर करा असं कधी मी म्हटलं नाही, असंही पवारांनी म्हटलंय. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलारांनी सलमान खानची भेट घेतली. शेलार आणि सलमानच्या भेटीमुळे अनेक चर्चांना उधाण आले. काल शेलार आणि सलमान खानमध्ये डिनर डिप्लोमसी झाली. यामुळे वांद्र्यातील समीकरणं बदलण्याची शक्यता वर्तवली जाते. काँग्रेस आता एकसंध आहे. काँग्रेसची कीड भाजपात गेली. दुसऱ्यांना काटा काढला की तिसरा दुसऱ्याचा काटा काढणारच, असा टोला विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी लगावलाय. विजय वडेट्टीवारांचा रोख कुणाकडे आहे याची चर्चा सुरू झाली. परभणीत शिंदे गटाच्या इफ्तार पार्टीत महादेव जानकरांना निमंत्रण देऊनही ते अजित पवार गटाच्या इफ्तार पार्टीला गेले. त्यामुळे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. या दरम्यान जानकरांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी गुप्त बैठक घेतली. ही नाराजी जानकरांना निवडणुकीच्या तोंडावर भारी पडण्याची शक्यता आहे. मनसे आमदार राजू पाटील यांनी पक्षाशी गद्दारी केलेल्यांना इशारा दिलाय. आमच्या पक्षाशी गद्दारी केली त्यांना मदत करणार नाही, आमच्या भावना आम्ही राज ठाकरेंपर्यंत पोहोचवू, असं म्हणत राजू पाटील यांनी महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर यांना इशारा दिलाय.
आदेश नाही आहे. त्यामुळे इथे कोणाच्या पाठ.
बच्चू कडूंना महायुतीकडून वारंवार अपमानास्पद वागणूक मिळत असल्याचा आरोप करत प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अकोल्यात बंडाची भूमिका घेतली. महायुतीचे अधिकृत उमेदवार अनुप धोत्रेंना सहकार्य न करण्याची भूमिका प्रहारनं घेतली. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना पाठिंबा देण्याची भूमिका जाहीर केली आहे. महाविकास आघाडीची उद्या सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद होतीये. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोलेंसह महाविकास आघाडीचे नेते या पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. महाविकास आघाडीचं जागा वाटप पूर्ण झालं असून अंतिम फॉर्म्युलेची माहिती दिली जाणार आहे. तसंच प्रचारासंदर्भात आणि संयुक्त सभांसंदर्भातील माहिती दिली जाणार आहे.